नऊ फेब्रुवारीला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचा निकाल लागला आणि या निवडणुकीत महायुतीची हॅट्रिक पाहायला मिळाली. नगरपालिका, महानगरपालिकांनंतर आता राज्यातील बारा जिल्हा परिषदांवर महायुतीचं निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळतंय. भाजप दोनशे तेहतीस जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरलाय, तर राष्ट्रवादी अजित पवार गट एकशे सदुसष्ट जागांसह दुसऱ्या स्थानी आहे, तर शिंदेंची शिवसेना एकशे बासष्ट जागांसह तिसऱ्या स्थानी आहे. महायुतीची भरीव कामगिरी या निवडणुकीत सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली. तर दुसरीकडे गेली मविआ कुणीकडे असं म्हणावं लागतंय. congress छप्पन्न, उद्धव सेना त्रेचाळीस, राष्ट्रवादी शरद पवार गट सव्वीस, मनसे दोन अशी स्थिती आहे. महाविकास आघाडीतील या प्रमुख पक्षांना अनेक जिल्ह्यामध्ये भोपळा सुद्धा फोडता आलेला नाहीये. एकेकाळी सगळीकडे एक हाती सत्ता मिळवणाऱ्या congress ला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यात शून्य जागा मिळाल्या आहेत. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. म्हणजे बारामतीच्या करामती काकांची तुतारी अनेक ठिकाणी वाजलीच नाहीये. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, परभणी, धाराशिव या सात जिल्ह्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला भोपळा सुद्धा फोडता आलेला नाहीये. आता विलिनीकरण पण झालं नाही, जिल्हा परिषदेचा निकाल सुद्धा वाईट लागला, त्यामुळे बारामतीच्या काकांची तब्येत बिघडली. अजूनही पुढचे काही दिवस त्यांना हॉस्पिटलमध्येच राहण्याचा सल्ला दिलाय, विश्रांती घेण्याचा सल्ला दिलाय. त्यांची तब्येत लवकर बरी व्हावी हीच इच्छा आहे. आता जरा ठाकरे ब्रँड बद्दल बोलूया. उद्धव सेनेला सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात शून्य जागा मिळाल्या आहेत, तर इतर अनेक ठिकाणी दोन आकडी जागा सुद्धा त्यांना मिळवता आलेल्या नाहीत. तर मनसेने रत्नागिरी आणि लातूरमध्ये एक एक जागा मिळवली आहे. थोडक्यात या निवडणुकीने ठाकरे ब्रँडची हवाच काढून टाकली. ठाकरे ब्रँडचं कसं आहे ना, म्हणजे महानगरपालिका, विधानसभा, लोकसभा या निवडणुका त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाच्या असतात. मग छोट्या निवडणुकांकडे ते फारसं लक्ष देत नाही, कारण ग्राउंड लेव्हलवर काम करण्याची मुळात त्यांची इच्छा नाहीये. त्यामुळे ग्रामीण भागातील लोकही त्यांना फारसं महत्व देत नाही. महाराष्ट्राची जनता आता सुज्ञ झालीय. म्हणजे खरं कोण, संधी साधू कोण, विकासाचा अजेंडा कोणाकडे आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला बरोबर कळतं. फेक नरेटिव्ह पसरवण्यात गुंतलेल्या महाविकास आघाडीकडे विकासाचा कोणताही मुद्दा नाही हे जनता सुद्धा जाणू नये आणि अशा लोकांना जनता निवडणुकीत बरोबर त्यांची जागा दाखवते. म्हणजे भलेही महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या सभांना मोठी गर्दी होत असेल, पण मतपेटीत कौल हा महायुतीच्या बाजूनेच दिसतो.
हल्ली जनता सुद्धा हुशार झालीय. जनता बोलत नाही, थेट निवडणुकीत करून दाखवते. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला गृहीत धरणं आता सोपं राहिलेलं नाहीये. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा या निकालावर प्रतिक्रिया दिली आहे.
जी काही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाची मानसिकता आहे ती मानसिकता यातनं पूर्णपणे समोर आलेली आहे. पहिले नगरपालिका, मग महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषदा या सगळ्या निवडणुकातून महाराष्ट्र सरकारने केलेलं जे काम आहे या कामावर एक प्रकारे जनतेने शिक्कामोर्तबच केलाय असं मी स्पष्टपणे म्हणेन. आमचे दोन्ही जे सहकारी पक्ष आहेत त्यांचंही मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाचे आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचंही अभिनंदन करतो की त्यांच्या नेतृत्वात एक अतिशय उत्तम अशा प्रकारचा विजय भारतीय जनता पक्षाला मिळून आता तिसऱ्याही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी हा नंबर एकचा पक्ष झालेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेचे देखील अतिशय मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता आम्ही योग्य अशा प्रकारचा कारभार चालवू हे आश्वासन देखील त्यांना देतो.
खरं तर devendra fadnavis यांनी अजितदादांचं अकाली निधन झाल्याने प्रचार न करण्याचा निर्णय घेतला होता. त्यांच्या बावीस सभा सुद्धा त्यांनी रद्द केल्या. प्रचारात न उतरताही जनतेने देवाभाऊंवर, महायुतीवर विश्वास दाखवला आणि प्रचंड मोठं यश त्यांना मिळवून दिलं. यावरून देवाभाऊंवर जनतेचा विश्वास आहे हे लक्षात येतं. अजितदादा गेल्यामुळे त्यांच्या पक्षाला सुद्धा सहानुभूती मिळाली आणि महायुतीतील अजितदादांसारखा एक महत्वाचा नेता गेल्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा फारसा प्रचार केला नव्हता, पण तरी सुद्धा जनतेने त्यांच्यावर, त्यांच्या विकासाच्या अजेंड्यावर प्रचंड विश्वास दाखवला. भाजप किंवा महायुती कोणतीच निवडणूक अजिबात हलक्यात घेत नाही, कारण निवडणूक म्हणजे एक प्रकारे राजकीय पक्षांची, नेत्यांची परीक्षाच असते आणि परीक्षा कोणतीही असो, अभ्यास हा करावाच लागतो. अभ्यास केला नाही किंवा कमी केला तर त्याचा परिणाम गुणांवर होतो आणि डोक्यात हवा गेली तरी सुद्धा गुणांवर परिणाम होतोच. महायुती आधीच्या निकालाची हवा डोक्यात जाऊ न देता पूर्ण तयारीनिशी परीक्षेत उतरते आणि विजयी होते. विरोधक मुळात तयारीच करत नाही. आपण you pass होऊ असा एक आविर्भाव त्यांच्या सगळ्या नेत्यांमध्ये दिसतो. थोडक्यात काय तर त्यांच्या डोक्यात हवा गेलेलीच असते. विरोधक का हरतात यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अगदी योग्य उत्तर दिलंय.
मला असं वाटतं की मुळामध्ये विरोधकांमध्ये जी लढण्याची एक शक्ती पाहिजे किंवा लढण्याची जी इच्छाशक्ती पाहिजे त्या इच्छाशक्तीचा कुठेतरी अभाव दिसतोय. शेवटी विरोधी पक्षात काम करत असताना जनतेमध्ये जाऊन आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागतं, जनतेचा आवाज बनावा लागतो. पण विरोधी पक्ष हा केवळ माध्यमांमध्ये दिसतो, विरोधी पक्ष कुठेही जनतेत दिसत नाही. तो जोपर्यंत माध्यमांमध्ये आहे तोपर्यंत जनता त्यांच्यासोबत जाणार नाही.
नेता म्हटलं की मग तो विरोधक असो किंवा सत्ताधारी असो, त्याने जनतेत जाणं, जनतेशी संवाद साधणं, त्यांच्या सुखदुःखात एकरूप होणं, ग्राउंड लेव्हलवर जाऊन काम करणं हे खूप गरजेचं असतं. पण महाविकास आघाडीत सगळं उलटच दिसतं. म्हणजे फेसबुक लाईव्ह, मग माध्यमांना हाताशी धरून फेक नरेटिव्ह पसरवणं, अफवा पसरवणं, जनतेत संभ्रम निर्माण करणं, सातत्याने भाजपवर आरोप करणं, खोटी शिवसेना, खोटी राष्ट्रवादी यातच ते धन्यता मानतात. अहो आता जनतेने सुद्धा मान्य केलंय ना सगळं, मग पुन्हा पुन्हा तेच कशाला? म्हणजे विरोधक काय आहेत ना, जनतेमधून गायब आणि माध्यमांमध्येच जास्त दिसतात. लोकसभेत महायुतीला जनतेने कौल दिला नाही, त्यामुळे जागा कमी आल्या. पण त्या जागा का कमी आल्या, आपण कुठे कमी पडलो, याचा एकत्रित विचार महायुती म्हणून devendra fadnavis, एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी केला, रणनीतीत बदल केला आणि त्यानंतर जनतेचा विश्वास संपादन केला. त्यानंतर झालेल्या विधानसभा, नगरपरिषदा, महानगरपालिका आणि आताच्या जिल्हा परिषदा या सगळ्या निवडणुकीत महायुतीचा बोलबाला आपल्याला पाहायला मिळाला. जे devendra fadnavis यांना राजकारणातून संपवण्याचा विचार करतायत ते गेल्या काही निवडणुकांपासून स्वतःच मागे पडले. कोणालाही संपवण्यापेक्षा विकासाचं राजकारण जनतेला आवडतं, ते अधिक पटतं, यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालाय. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण रोज भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.